नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हे बारा नेते असणार आहेत अहमदनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार. नगर जिल्ह्यामध्ये सहकाराचं जाळं आहे आणि या सहकाराच्या जाळ्यामुळे या ठिकाणी राजकारण देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात तापत आलेलं आहे. विखे विरुद्ध थोरात असा संघर्ष गेली कित्येक वर्ष बघायला मिळतोय आणि यातच आता महायुती आणि महाविकास आघाडी यांच्याकडनं अहमदनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यातील बारा विधानसभा मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार हे देण्याची ओढ लागलेली आहे आणि या बारा विधानसभा मतदारसंघांपैकी कुणाच्या ताब्यात किती मतदारसंघ येतात किंवा कुणाचं पारडं जड जाऊ शकतं, कोण या ठिकाणी आपली ताकद ठेवून आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मंडळी, या ग्राफिक्सचे सौजन्य विषयच भारी यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला दाखवल्यात. तर नगर दक्षिण आणि शिर्डी असे दोन लोकसभा मतदारसंघ हे अहमदनगर, अहिल्यानगर जिल्ह्याच्या विधानसभा मतदारसंघांमध्ये येतात. नगर दक्षिणमध्ये नगर शहराचा भाग, शेवगाव, राहुरी, पारनेर, श्रीगोंदा, कर्जत जामखेड ही मतदारसंघ येतात विधानसभेची. तर शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये नेवासा, अकोले, शिर्डी, संगमनेर, कोपरगाव आणि श्रीरामपूर ही विधानसभा मतदारसंघ येतात शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे. तर नगर दक्षिण आणि शिर्डी असा दोन्ही मिळून हा नगर जिल्ह्यातील विस्तीर्ण असा मतदारसंघ आहे. तर सुरुवात करूयात कर्जत जामखेडपासून. कर्जत जामखेड या ठिकाणी रोहित पवार हे विद्यमान आमदार आहेत आणि रोहित पवारांच्या विरोधात तर कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामध्ये शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार हे विद्यमान आमदार आहेत. राम शिंदे यांना त्यांनी पराभूत करून हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे खेचलेला आहे. भाजपचे राम शिंदे हे मंत्री असताना पराभूत या मतदारसंघामधनं झाले होते आणि राम शिंदेंच्या पराभवामुळे कर्जत जामखेडच्या स्वरूपाने रोहित पवार एक नवीन पवार घराण्यातील उमेदवार हा विजयी झाला होता. तर याच कर्जत जामखेड या विधानसभा मतदारसंघामधनं जे सुजय विखे नगर दक्षिणचे खासदार होते त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आणि या पराभवामध्ये सुजय विखे यांचा जो पराभव झालेला आहे त्यामध्ये रोहित पवारांचा मोलाचा वाटा राहिलेला आहे. त्यांनी प्रचंड ताकद ही निलेश लंके यांच्या मागे उभी केलेली होती आणि शरद पवार गटाकडनं त्यांना लढण्यासाठी रोहित पवारांनी मोठी कामगिरी बजावलेली होती. तर रोहित पवारांच्या विरोधात प्रवीण घुले तसेच इतर शरद पवार गटातील, अजित पवार गटातील उमेदवार देखील आग्रही असल्याचं समजतं आहे. तर पुढील मतदारसंघ आहे पारनेर विधानसभा मतदारसंघ. निलेश लंके जे आता नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत, त्यांचा विजय या मतदारसंघातनं झालेला आहे आणि त्यांची बढती झाल्याने हा मतदारसंघ तसा रिक्त झालेला आहे आणि त्यामुळे शरदचंद्र पवार गटाकडनं निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांना उमेदवारी देण्यात येऊ शकते असे अंदाज बांधले जातात. जर त्यांना उमेदवारी जाहीर झाली तर निश्चितच विजय औटी हे देखील या पारनेर विधानसभा मतदारसंघामधनं मोठी ताकद ठेवून आहेत, तर ते देखील या मतदारसंघामधनं लढतात आणि यावेळेस देखील हा सामना निलेश लंके यांच्याऐवजी त्यांच्या पत्नी राणी लंके आणि विजय औटी यांच्यामध्ये रंगताना दिसू शकतो. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे शेवगाव विधानसभा मतदारसंघ. शेवगाव विधानसभा मतदारसंघामधनं मोनिका राजळे या विद्यमान आमदार आहेत आणि माजी खासदार प्रीतम मुंडे यांना या उमे या मतदारसंघामधनं उमेदवारी देण्यासाठीचे प्रयत्न सध्या सुरू असल्याचं समजतंय. त्यामुळे मोनिका राजळे यांचा पत्ता कट होऊन प्रीतम मुंडे यांना या मतदारसंघामधनं उमेदवारी मिळण्याची शक्यता वर्तवली जाते, कारण त्यांचं लोकसभेला तिकीट हे कापण्यात आलेलं होतं. त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे यांना बीड लोकसभेचं तिकीट देण्यात आलेलं होतं आणि त्यामुळे आता हे तिकीट मोनिका राजळे यांचं कापून प्रीतम मुंडे यांना देण्यात येऊ शकतं असं देखील सांगितलं जात आहे. तर मोनिका राजळे यांच्या विरोधात बबनराव ढाकणे हे देखील या ठिकाणाहून उत्सुक आहेत. त्याचप्रकारे प्रताप ढाकणे हे देखील या मतदारसंघामधनं आपली उमेदवारी सिद्ध करण्यासाठी प्रयत्नशील असू शकतात आणि या मतदारसंघामध्ये वंजारी समाजाची मतदान हे मोठ्या प्रमाणात असल्यामुळे या ठिकाणी वंजारी समाजाचा उमेदवार हा निवडून येण्यात मदत होते. त्यामुळे ढाकणे विरुद्ध राजळे विरुद्ध मुंडे असा सामना या ठिकाणी होऊ शकतो असं देखील बोललं जात आहे. तर प्रताप ढाकणे यांच्या मागे निलेश लंके यांची ताकद या मतदारसंघामधनं पुढे येऊ शकते आणि त्यामुळे या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत प्रतापराव ढाकणे हे एक जायंट किलर ठरू शकतात. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे नगर शहर. नगर शहरामधनं संग्राम जगताप हे विद्यमान आमदार आहेत. यांच्या विरोधात अश अभिषेक कळमकर तसेच भगवान फुलसौंदर तसेच काळे हे उमेदवार शड्डू ठोकण्याच्या तयारीत आहेत आणि या दोन हजार चोवीसच्या विधानसभा मतदारसंघामध्ये नगर विधानसभा मतदारसंघात संग्राम जगताप यांच्यासाठी मोठी लढाई ही असण्याची शक्यता आहे. तर पुढील मतदारसंघ आहे श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघ. बबनराव पाचपुते यांचा हा मतदारसंघ आहे. बबनराव पाचपुते गेली पस्तीस वर्ष या मतदारसंघामधनं आपलं समाजकारण आणि राजकारण हे निर्विवादपणे चालवत आलेले आहेत. त्याचप्रमाणे बबनराव पाचपुते यांच्याविषयी माहिती अशी समोर येते की त्यांनी जो मतदारसंघ बांधलेला आहे तो मतदारसंघ अतिशय घट्ट बांधणी त्यांनी श्रीगोंदा मतदारसंघाची केलेली आहे आणि गेल्या पस्तीस वर्षाच्या राजकारणात त्यांच्यासोबत असलेला मतदार हा एकनिष्ठ आहे. त्यामुळे बबनराव पाचपुते हे या मतदारसंघातून निश्चितपणे उभे राहू शकतात, परंतु वयाच्या कारणामुळे किंवा इतर कारणांमुळे त्यांच्याऐवजी त्यांच्या मुलाला देखील तिकीट या ठिकाणाहून मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. तर त्यांच्या विरोधात राहुल जगताप आणि अण्णासाहेब शेलार हे देखील मंडळी या श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघामधनं लढण्यास इच्छुक आहेत. राहुल जगताप, अण्णासाहेब शेलार. त्याचप्रमाणे मध्यंतरी शिवाजीराव कर्डिले हे श्रीगोंद्यातून लढू शकतात अशा बातम्या येत होत्या, परंतु आता कर्डिले यांनी आपण राहुरीतून लढणार असं सांगितलं असल्याने आणि त्या दृष्टिकोनातनं त्यांचं काम सुरू असल्याने कर्डिले हे राहुरीतून लढू शकतात असं देखील म्हटलं जात आहे. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे राहुरी विधानसभा मतदारसंघ. प्राजक्त तनपुरे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्या विरोधात शिवाजीराव कर्डिले हेच पुन्हा एकदा ही निवडणूक लढवू शकतात राहुरी विधानसभा मतदारसंघामधनं. तर प्राजक्त तनपुरे आणि जयंत पाटील हे एकमेकांचे नातेवाईक आहेत, त्यामुळे प्राजक्त तनपुरे यांनी आता राहुरी विधानसभा मतदारसंघात आपला मोठा दबदबा निर्माण केला आहे. जयंत पाटील हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर इकडे शिवाजीराव कर्डिले यांनी देखील या मतदारसंघात मोर्चे बांधणी पुन्हा एकदा सुरू केली आहे. गेली टर्म ते पराजित झाले होते, पण त्याआधी दोन टर्म त्यांना या मतदारसंघाने विजयी केलेला आहे. त्यामुळे त्यांचं देखील संघटन या राहुरी विधानसभा मतदारसंघात प्रचंड मोठं आहे आणि ते संघटन पुनर्बांधणी त्यांनी या मागच्या पाच वर्षात मोठ्या प्रमाणात केल्याचं समजतं आहे. त्यामुळे कर्डिले हे देखील एक गेम चेंजर या राहुरी विधानसभा मतदारसंघामधनं राहतील आणि आगामी काळात शिवाजी कर्डिले हे विजयाच्या दिशेने जाऊ शकतात असं देखील बोललं जात आहे. तर पुढील मतदारसंघ आहे शिर्डी विधानसभा मतदारसंघ. शिर्डी विधानसभा मतदारसंघामधनं राधाकृष्ण विखे पाटील हे कायम आपल्या राजकीय वजनाने निवडून आलेले आहेत. मंडळी, जसं की आपण सुरुवातीलाच म्हटलं की नगर जिल्हा हा सहकाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि या सहकाराच्या संपूर्ण पार्श्वभूमीमध्ये कोल्हे, त्याचबरोबर काळे आणि विखे अशा मोठ्या फॅमिली या नगर जिल्ह्यातील सहकार क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. त्यापैकी राधाकृष्ण विखे पाटील हे शिर्डी विधानसभा मतदारसंघातनं निर्विवादपणे आमदार होत आलेले आहेत आणि यावेळेस देखील ते शिर्डी या विधानसभा मतदारसंघामधनं निवडणूक लढतील आणि त्यांच्या विरोधात सुरेश थोरात किंवा घोगरे फॅमिलीमधनं एखादा उमेदवार किंवा कोल्हे, विवेक कोल्हे हे देखील उभं राहण्याची शक्यता वर्तवली जाते. नुकतंच विवेक कोल्हे यांनी शरद पवार यांच्यासोबत भेट घेतली होती. त्यांच्या गाडीतनं प्रवास करत या शिर्डी विधानसभा मतदारसंघामधनं मोर्चे बांधणी करण्यासाठी सुरुवात केलेली होती. तर मंडळी, पुढील मतदारसंघ आहे नेवासा विधानसभा मतदारसंघ. नेवासा विधानसभा मतदारसंघामधनं शंकरराव गडाख क्रांतिकारी शेतकरी पक्षाकडनं अपक्ष पद्धतीनं निवडून आलेले शंकरराव गडाख यांनी शिवसेना उद्धव ठाकरे यांना पाठिंबा दिलेला आहे आणि ते ह्या वेळेसची निवडणूक हे शिवसेनेकडनं लढवू शकतात. तर त्यांचे वडील यशवंतराव गडाख यांचा मोठा दबदबा या नगर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पाहायला मिळतो आणि शंकरराव गडाख हे आता उद्धव ठाकरे यांचे नेवासा मतदारसंघातील अधिकृत उमेदवार असू शकतात. त्यांच्या विरोधात बाळासाहेब मुरकुटे हे पुन्हा एकदा निवडणूक लढवू शकतात. भाजपच्या वतीने ते ही निवडणूक लढण्याची शक्यता व्यक्त केली जाते. तर मंडळी, शंकरराव गडाख यांचं मोठं वर्चस्व हे नेवासा विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि यावेळेस देखील ते या वर्चस्वाचा खूप चांगल्या पद्धतीने वापर करू शकतील. तर पुढील मतदारसंघ आहे कोपरगाव विधानसभा मतदारसंघ. कोपरगाव विधानसभा मतदारसंघामधनं काळे वर्सेस कोल्हे अशा अशी लढत ही फार आधीपासून होत आलेली आहे. स्नेहलता आणि आशुतोष काळे यांच्यामध्ये ही लढत पाहायला मिळालेली होती आणि यावेळेस देखील कोपरगावमधनं स्नेहलता कोल्हे आणि आशुतोष काळे यांच्यामध्येच ही लढत बघायला मिळू शकते. तर मंडळी, अशा पद्धतीनं श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामधनं इच्छुक उमेदवार आहेत आणि लहू कानडे यांच्यावरती विखे पाटलांचा प्रभाव आहे. त्यांच्यावरती लहू कानडे यांना श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघामधनं निवडून आणण्यासाठी निश्चितच सु विखे पाटील फॅमिली ही प्रयत्नशील असणार असं देखील बोललं जात आहे. तर पुढील मतदारसंघ आहे अकोले विधानसभा मतदारसंघ. किरण लहामटे हे या मतदारसंघामधनं निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. मधुकरराव पिचड तसेच वैभव पिचड हे या मतदारसंघाचं नेतृत्व करणारे नेते आहेत. पिचड फॅमिली आणि वैभव पिचड हे भाजपमध्ये गेले होते, परंतु आता किरण लहामटे, वैभव पिचड असा सामना अकोले या राखीव मतदारसंघामधनं बघायला मिळू शकतो. तर वैभव पिचड हे सध्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या वाटेवर असल्याच्या बातम्या देखील मध्यंतरीच्या काळात ह्या आलेल्या होत्या. तर मंडळी, अशा पद्धतीने अहमदनगर अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघातील जे दोन विधानसभा मतदारसंघ आहेत त्या विधानसभा मतदारसंघांपैकी नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघातल्या या बारा विधानसभा मतदारसंघांचा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेतला. ही माहिती तुम्हाला कशी वाटते कमेंट करून अवश्य कळवा आणि या ग्राफिक्सचे सौजन्य विषयच भारी यांचे आहेत. धन्यवाद.